देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले त्याच्या दुसऱ्या एक वर्षामध्ये गेलं आणि तिसऱ्या वर्षी गुजरात आपल्या राज्याच्या पुढे गेले. हे मी नाही सांगत, केंद्र सरकारची आकडेवारी सांगते. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, यावर्षी तर पहिल्या आठात मागच्या वर्षी गुजरात नव्हतं, आपण सहाव्यावरच होतो. पण या वर्षी काय झालं तर गुजरात एकदम आठाच्या मागणं येऊन पाचव्या स्थानावर आलं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, गुजरात इतक्या वेगानं पुढं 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 जायला लागलेलं आहे. आणि त्यांची आणि आपली जी दरडोई पर कॅपिटा इन्कमची तुलना आहे ही जर बघितली तर अध्यक्ष महोदय, गुजरात एकोणीसशे मला वाटतं सोळा सतरा सालापर्यंत आपण त्यांच्या पुढे होतो, पण त्यानंतर जी पिछेहाट महाराष्ट्राची झाली ती खरी आमची सगळ्यांची खर्च आहे. आणि या दहा वर्षात साडेसात वर्ष डबल इंजिनचं हे सरकार महाराष्ट्रात आहे. आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय, आपण या निमित्तानं आपल्या बरोबरची राज्य आपल्या मागची राज्य पुढे जातात ही आमची खंत आहे. आणि त्यामुळे याच्यात अध्यक्ष महोदय सत्ता सरकारने याच्यात लक्ष घेतलं पाहिजे, दिलं पाहिजे.